भारतीय क्रिकेट संघातील गोलंदाज मुकेश कुमार यांच्या घरी आनंददायी वातावरण पाहायला मिळालं. मुकेश कुमार यांच्या पत्नीनं मुलाला जन्म दिलेला आहे. मुकेश कुमारनं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून खास पोस्ट शेअर केली आहे. कथित गर्लफ्रेंड सोफी शाईन सोबत प्रेमाची एक नवी इनिंग सुरू असताना माजी क्रिकेटपटू शिखर धवननं आपल्या आयुष्यातील जुन्या गर्लफ्रेंडच्या आठवणींना उजाळा दिलाय. शिखर धवननं त्याच्या गर्लफ्रेंड सोबतचे फोटोही शेअर केलेत. रोहित शर्मा सोबत रूम शेअर करताना चोरून गर्लफ्रेंडला टीम इंडियाच्या हॉटेल रूममध्ये आणायचो असा मोठा खुलासा गब्बरनं केलाय. भारतीय संघामध्ये परतण्यासाठी धडपडत असलेल्या पृथ्वी शॉला मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं मोलाचा सल्ला दिलाय. सही ट्रॅक पे आजा जैसे पहले था, अजून वेळ गेलेली नाही. 13-14 वर्षात सर्व काही शक्य होऊ शकतं, फक्त तू योग्य मार्गावर परत ये ज्या मार्गावर तू आधी होतास, अशा शब्दांमध्ये पृथ्वी शॉला क्रिकेटच्या देवानं कमबॅकचा मंत्र दिलाय. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये आयसीसीनं नवा नियम आणलेला असून पॉवर प्लेमध्ये बदल होणार आहे. एखादा सामना पावसामुळे किंवा अन्य कारणांमुळे कमी ओव्हरचा झाला तर पॉवर प्लेच्या ओव्हरची संख्या कमी केली जाणार आहे. आता 30% नियमानुसार बॉलची संख्या कमी होणार आहे. आयसीसीनं कनेक्शन नियमामध्ये सुद्धा आता बदल केलेले आहेत. डोक्याला बॉल लागल्यानंतर आता क्रिकेटपटूला 7 दिवस विश्रांती सक्तीची करण्यात आली आहे. तसंच जायबंदी क्रिकेटपटू बॅट्समन असेल तर बॅट्समनला संधी दिली जाईल. जर तो बॉलर असेल तर बॉलरला आणि ऑलराऊंडर असेल तर ऑलराऊंडरला बदली खेळाडू म्हणून संधी मिळणार आहे. फ्रेंच ओपन स्पर्धेपाठोपाठ आता विम्बल्डनमध्ये सुद्धा नोवाक जोकोविच आणि यानिक सिन्नेर या टेनिसपटूंना एकाच गटात स्थान मिळालंय. त्यामुळे हे दोन्ही ग्रँड स्लॅम विजेते सेमीफायनलमध्ये आमनेसामने येण्याची शक्यता आहे. तर विम्बल्डन स्पर्धेचा कार्यक्रम जाहीर झालाय. ग्रँड मास्टर आर प्रज्ञानंदनं ताशकंद उझबेकिस्तान इथे झालेल्या स्पर्धेचं जेतेपद पटकावलेलं आहे. ही स्पर्धा जिंकतानाच लाईव्ह रेटिंगमध्ये भारताचा अव्वल बुद्धिबळपटू होण्याचा मानही प्रज्ञानंदनं पटकावलेला आहे. त्यानं जगज्जेत्या डी गुकेशला मागे टाकले. वेस्ट इंडिजच्या एका बड्या क्रिकेटपटूवर 11 महिलांनी बलात्काराचा आरोप केलाय. तरी सुद्धा अद्यापपर्यंत त्या खेळाडूवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये, गुन्हा दाखल झालेला नाहीये. वेस्ट इंडिजनं या संदर्भात काहीही बोलायला नकार दिलाय. भारत आणि इंग्लंड महिला संघामध्ये 5 सामन्यांच्या T20 मालिकेला आजपासून सुरुवात होणार आहे. हरमनप्रीतच्या नेतृत्वाखाली भारतीय संघात शफाली वर्माचं कमबॅक झालेलं आहे. या मालिकेमध्ये चमकदार कामगिरीसह पुढील वर्षाच्या T20 world cup आधी इंग्लंडमधील परिस्थितीशी जुळवून घेण्याचं भारतीय महिला संघाचं लक्ष असेल.
छत्रपती संभाजीनगरातील मुकुंदवाडी आणि चिखलठाणा परिसरामध्ये अतिक्रमण काढण्यासाठीची मुदत संपली आहे. या मोहिमेनंतर जालना रस्ता अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम मनपानं हाती घेतली आहे. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा अनधिकृत बांधकामांवर जेसीबी चालणार आहे. पालघरच्या सातपाटी समुद्र किनाऱ्यावर समुद्राचं रौद्ररूप पाहायला मिळालं. समुद्रामधील भरतीचं पाणी थेट सातपाटी गावामध्ये शिरलंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे साहित्यांचं नुकसान झालंय. अनेक वर्षांपासून सातपाटीमध्ये धूप प्रतिबंधक बंधारा बांधण्याची मागणी केली जाते. पाकिस्तानमध्ये स्वात नदीला अचानक पूर आला. यामध्ये तिथल्या पंजाब प्रांतामधल्या सियालकोटच्या एकाच कुटुंबातले 15 जण वाहून गेलेले आहेत. सध्या शोध मोहीम राबवली जाते. या नदीच्या ठिकाणी अनेक जण फिरण्यासाठी येत असतात. नदीमध्ये अचानक पाणी पातळी वाढल्यामुळे हे पर्यटक त्यामध्ये अडकले. मध्य प्रदेशच्या हरदा जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरू आहे. ग्रामीण भागात नद्यांना पूर आलेला आहे. जीव धोक्यात घालून ग्रामस्थांना या पुरातून जावं लागतंय. प्रशासनानं योग्य उपाययोजना न केल्यामुळे ही पूरस्थिती ओढावल्याचा आरोप केला जातोय. जायकवाडी धरणामध्ये सध्या 18,372 क्युसेक वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठातील पदवी परीक्षेचा निकाल रखडल्यामुळे विद्यापीठात प्रवेश प्रक्रियेला विलंब होतोय. त्यामुळे विद्यापीठ प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्याच्या तयारीत आहे. 5 जून पासून 26 जून पर्यंत 1135 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. वर्सोवा भाईंदर कोस्टल रोडच्या कामाला गती येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 165 हेक्टर जमीन येत्या 15 दिवसांमध्ये हस्तांतरित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. यामुळे या प्रकल्पाच्या कामाला गती मिळणार आहे. साताऱ्यामधील कोरेगावात बस डेपोला 5 नव्या बसगाड्या मिळालेल्या आहेत. आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून या बसगाड्या मिळालेल्या आहेत आणि त्यांच्याच हस्ते या बसगाड्यांचा लोकार्पण सोहळा पार पडला. नाशिकच्या मनमाडमध्ये मोकाट जनावरांचा वावर वाढलेला आहे आणि त्यामुळे रस्त्याच्या मधोमध ती बसतात आणि त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे प्रशासनानं या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वाहन चालक करतायत. नाशिकच्या चांदवडमध्ये तिवडे डोंगर परिसरामध्ये बिबट्या आढळून आलाय. या बिबट्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून या बिबट्यानं परिसरात धुमाकूळ घातलाय.
थांब ना,
नाशिकच्या भावडबारी घाटामध्ये बिबट्या आढळून आलाय. या बिबट्यामुळे वाहन चालकांमध्ये सध्या भीती पसरली आहे. या बिबट्याचं दृश्य एका वाहन चालकानं कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे. त्यामुळे वाहन चालकांना या मार्गावरून प्रवास करताना काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलंय.
नाशिकच्या येवल्यामधल्या पाटोदामध्ये एका व्यक्तीच्या घरी छापा टाकून 26 गोवंशाची पोलिसांनी सुटका केली आहे. वारंवार या ठिकाणी गायींची तस्करी होत असल्यामुळे ग्रामस्थांनी गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या गावातून निषेध रॅली काढत ग्रामस्थांनी कडकडीत बंद पुकारला. कल्याणमधील आचार्य अत्रे हॉलमध्ये राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्तानं चर्चासत्र झालं. या चर्चासत्रामध्ये इलेक्ट्रिक वस्तूंचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे विद्युत कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांना अधिक दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
त्याच्यावरती मला काम करायची संधी मिळाली. आता.
कोल्हापूरच्या नंदूर फाट्याजवळ ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. नंदूर इथे सातत्यानं होणाऱ्या अपघातामुळे नागरिक आक्रमक झालेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 200 दिवस पूर्ण झालेले आहेत. मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे काही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. 6 महिन्यांपासून कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलेला आहे. मात्र अद्यापही पोलिसांना त्याला पकडण्यात अपयश आलंय. मुंबईतील दहिसर पूर्वमध्ये वैशाली नगरमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली. या घटनेमध्ये 12 वर्षाच्या मुलाकडून हवेत गोळीबार करण्यात आला. 12 वर्षाच्या एका मुलाला बंदूक कचऱ्यामध्ये सापडली आणि त्यानं ती उचलली. त्याला ती खेळण्याची वाटल्यामुळे त्यानं त्याचा ट्रिगर दाबताच हवेत गोळीबार झाला. या प्रकरणामध्ये पोलिसांकडून तपास सुरू आहे. जळगावमध्ये एका 14 वर्षीय मुलाच्या हत्या नरबळीतून झाल्याची आरोप करत ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. यावेळी संतापलेल्या ग्रामस्थांनी खासदार स्मिता वाघ यांना घेराव घालत या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याची मागणी केली आहे. तसंच हत्येचं प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालवावं, सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची यासाठी नियुक्ती करावी अशी मागणीही आंदोलकांनी केली आहे. ठाण्याच्या आनंदनगर नाका इथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. शहराच्या अनेक मेट्रो प्रकल्पाचं काम, रस्त्यावर पडलेले खड्डे यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनानं तत्काळ रस्त्यांची कामं करावीत अशी मागणी आंदोलक करतायत. मुंबईमध्ये 9 जुलैला राणीबाग ते आझाद मैदान दरम्यान गिरणी कामगारांचा मोर्चा निघणार आहे. मागणी आणि शेलूची घरं रद्द करावीत तसंच कामगारांना मुंबईमध्येच घरं द्यावीत या मागणीसाठी राष्ट्रीय मजदूर संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढला जाणार आहे. भुसावळ दादर स्थानकांदरम्यान या सुरू केलेल्या विशेष गाड्यांना पुन्हा मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार या दोन्ही गाड्या 29 सप्टेंबरपर्यंत चालवल्या जाणार आहे. अमळनेर नंदुरबार मार्गे मुंबईकडे जाणाऱ्या खानदेशातील प्रवाशांची त्यामुळे मोठी सोय होणार आहे.
उत्तन विरार सागरी मार्गाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मान्यता दिली आहे. हा प्रकल्प वाढवण बंदर आणि समृद्धी महामार्गाला जोडण्यात यावा असे आदेश सुद्धा फडणवीसांनी दिलेत. त्यामुळे उत्तर उपनगरांपासून पश्चिम किनारपट्टीचा मालवाहतूक प्रवास मार्ग अधिक जलद आणि कार्यक्षम होणार आहे. रेल्वे प्रवासामध्ये महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. एका मद्यपी तरुणानं महिलांच्या डब्यामध्ये शिरून डोंबिवली ते मुंब्रा असा प्रवास केला. महिलांनी या मद्यपीला खाली उतरण्याची विनंती केली, मात्र त्यानं विनंतीला दाद दिली नाही.